नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझं गावचं घर दाखवणार आहे. तर आमचं घर म्हणावं तसं खूप साधं आहे, कारण आम्ही वर्षातून फक्त 3-4 वेळाच गावाला येतो आणि बाकी वेळ आम्ही सगळे मुंबईला असतो. या तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आमच्या घरासमोरचं तुळशी वृंदावन. आजूबाजूला पावसामुळे मस्तपैकी अशी हिरवळ पसरली होती. असं बघून अगदी मन प्रसन्न होतं. गणपतीसाठी आम्ही गेल्यापासून पाऊसच ना खूप भरपूर होता. ते बघा आमचं मोठं अंगण आणि हा आमचा वरांडा आणि त्यानंतर मस्तपैकी आमचा मोठासा असा हॉल. गणपतीचा मकर वगैरे सगळा मस्तपैकी तयार झालेला आहे. गणपतीचं आगमन झालेलं आहे. हे बघा तुम्ही, हा आमचा हॉल बघू शकता मस्तपैकी. तर हा आमचा हॉल आहे. शिमग्याला ना आमची पालखी हॉलमध्येच बसते. हे आहे आमचं किचन. हे आहे दरवाजा दिसतोय ना, तो ती आमची पडवी आहे. हा आमचा ओटा आहे. त्या पडवीमध्ये आमची पाणचूल वगैरे आहे सगळं. किचन आमचं ना छोटंसंच आहे. मग ही आमची स्टोर रूम आहे. हा वरचा जायचा माळा. मला तुम्हाला माळा दाखवायला आवडलं असतं, पण माळावरती ना खूप पसारा आहे, मग त्या कारणामुळे मी तुम्हाला माळा दाखवू शकत नाही. ही आमची बेडरूम तशीच देवाची खोली आहे. हा आमचा देवारा आहे. देवाची पूजा वगैरे करून झालेली आहे आणि गणपतीला व देवाला नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे. हा देवाच्या खोलीतून मस्तपैकी आमचं अंगण दिसतं. या अंगणातून आमचा आजूबाजूचा परिसर आहे ना खूप सुंदर दिसतो. आम्ही आजूबाजूला झाडं वगैरे लावलेली आहेत काय काय. हा आमच्या शेजारच्या काकांचा कुत्रा आहे. ते गणपतीला पाया पडायला आले होते आणि आपल्या कुत्र्याला सोबत घेऊन आले होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.